हॅलो सर्वांना, आज आहे सॅटर्डे आणि आता संध्याकाळचे साडेआठ वाजायला आलेले आहेत. फायनली आम्ही चार साडेचारच्या दरम्यान भारतात जाण्यासाठी निघणार आहोत, कारण सक सकाळची पावणे आठची फ्लाईट आहे आमची एअर इंडिया एक्सप्रेस अबुधाबी एअरपोर्टवरून. तर त्याची सगळी गडबड चालू आहे. मंदार बसलेले आहेत इथे.
हाय.
तर आज सॅटर्डे आहे, सुट्टीचा दिवस होता त्यांचा, तरीसुद्धा ते ऑफिसला गेले होते, कारण हातातलं काम असल्यावरती ते तर संपवूनच आपण सुट्टीवर जा जायला पाहिजे. तर मग कसं वाटतंय भारतात जायचंय?
छान वाटतंय, पण माझ्यापेक्षा जास्त तुला छान वाटत असेल, कारण मी तर शॉर्ट ड्युरेशनसाठी चाललोय. तू तू लॉंग ड्युरेशनला चालली आहेस, तर तू सांग कसं वाटतंय तुला?
आणि मी <laughs> ऑफकोर्स चांगलंच वाटतं. आपल्या फॅमिलीला भेटण्यापेक्षा मोठा आनंद कुठलाच नसू शकतो. आणि आता आठ ते नऊ महिन्याने चालले. आणि दुसरी गोष्ट, जे सर्व इथे मिस करतो ना ते सर्व तिथे खायला मिळणार आहे. वडापाव, पाणीपुरी, म्हणजे इथे सहसा लगेच खाता येत नाही, ते सगळं तिकडे एकदम इझिली सर्व खाता येतं. त्याच्यामुळे आपल्या भारतीयांच्या त्या मूलभूत गरजा आहेत आणि त्या तिकडे हव्या तेवढ्या खाऊ शकतो मस्त मनमुरादपणे. आणि तर आता तुम्ही आम्ही शॉपिंग कुठे केली, कशी केली आणि काय काय केली हे तर सर्व पाहिलात, पण पॅकिंग आमची झालेली आहे ऑलमोस्ट, थोडंफार आता शेवटचं राहिलेलं आहे, तर ते मी कसं कसं केलं आहे ते तुम्हाला दाखवते. तर ही एक मोठी बॅग आहे ना, यामध्ये आहे ना मी घरातलं जे पण म्हटल्याप्रमाणे ग्रोसरी आयटमसुद्धा मी घेऊन जाते, कारण ते इथे असंच पडून राहणार. तर ते सर्व घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे गव्हाचं पीठ वगैरे असं आहे, बिस्किट्स आहेत. तर ते बिस्किट तांदूळ आणि पिठाच्या मध्ये मी ठेवले आहेत, जेणेकरून ते ब्रेक होणार नाही. तर हे असे ठेवलेले आहे. त्याच्यानंतर घरातलं जे काही पल्सेस होते, म्हणजे कडधान्य आणि बाकी सर्व जे काही होतं ना, ते सर्व या बॅगमध्ये मी एकत्र बांधलेलं आहे. तर ही सर्व बॅग ना मी ग्रोसरी आयटमची करते. आणि इथे तुम्हाला मागे बॉक्स दिसत असेल, तर आताच आमचं शिफ्टिंग झालंय, तर बरेच बॉक्स आहेत घरात. तर तुम्हाला मी म्हटल्याप्रमाणे की भारतातलं पण आमचं घर आम्ही सामानाचं थोडंसं विचार करणार आहोत काय करायचं आहे. तर जे पण मला महत्त्वाचं सामान ठेवावं लागणार आहे कोणाच्याही रिलेटिव्हच्या घरी किंवा माझ्या आईवडिलांच्या घरी आम्ही मी ठेवणार आहे, भांडी वगैरे जे कधीही लागू शकतं ते, म्हणजे न विकण्यासारखं जे सामान असेल, तर त्याच्यासाठी हे बॉक्सेस मी दोन ते तीन नेते, कारण या मोठ्या बॅगमध्ये ते आरामात बसतंय. ज्याच्यामुळे काय होणार आहे, त्या बॉक्सेसमधून बॉक्सेसमुळे ना मधलं सामान सुद्धा सेक्युअर राहील. तर हा असं एका साईडला फोल्ड करून आहे ना बॅगमध्ये आरामात राहून जातोय. त्याच्यामुळे मी तसं विचार केलाय की एक दोन बॉक्सेस सुद्धा टाकून घेऊ शकतो, ते एक. त्याच्यानंतर ही एक दुसरी बॅग आहे, यामध्ये मंदारने त्यांचे कपडे भरलेले आहेत आणि त्याचबरोबर आहे ना एक क्रेयॉन मी गिफ्ट घेतलेला आहे, क्रेयॉन बॉक्स, तर तो ब्रेक होऊ नये वजन पडल्यामुळे, त्याच्यामुळे तो मिडलला टाकणार आहे. आणि त्याचबरोबर आहे ना आम्ही जे काही शॉपिंगमध्ये परफ्यूमचे बॉट बॉक्स घेतलाय परफ्यूमच्या बॉटल्सचा, तो डॅमेज होऊ नये त्याच्यामुळे तो सुद्धा आहे ना मधोमध कपड्यांच्या मध्ये ठेवलेला आहे. परफ्यूमच्या बॉटल्स आहेत काचेच्या, त्या या दोन बॅग एकमेकांमध्ये असल्यामुळे त्या या बॅगेमध्ये एकदम सेक्युअर राहतील ना, त्यामुळे यामध्ये ठेवलेलं आहे. तर आता आणखी बॅग आहेत त्या दाखवते तुम्हाला. तर ही एक अजून एक मोठी बॅग आहे, तर ह्यामध्ये सुद्धा आहे ना मी बॉक्स खाली टाकलेला आहे, आणखी वरून एक बॉक्स येईल मी म्हटल्याप्रमाणे, आणि मधलं सामान एकदम सेक्युअर राहील. तर या बॅगमध्ये ना सर्व जे आम्ही ड्रायफ्रुट्स आणि चॉकलेट आणले आहेत ना ते सर्व जाणार आहे. त्याच्यानंतर फ्रीजमधलं बरंचसं काही सामान आहे ना जे नेण्या न्यायचं आहे मला, ते सर्व पण मी या बॅगमध्ये ठेवणार आहे. तर तुम्ही बघू शकता बॅग मी आम्ही या डायरेक्शनने उचलणार, तर मी ह्या ज्या ड्रायफ्रूटचे सगळे पिशव्या आहेत त्याचं डायरेक्शन सुद्धा तसंच ठेवलं आहे जेणेकरून ते व्यवस्थित राहतील. तर काही जणांनी आम्हाला सांगितलं होतं की हे हे पाहिजे आहे आणि त्यात आम्ही ॲडिशनल आणखी काय काय घेतलेलं आहे सर्वांसाठी. तर इथूनच मी तशा बॅग्स रेडी करून नेणार आहे जेणेकरून तिथे खूप जास्त वेळ जाणार नाही त्या सर्वांमध्ये. तर या बॅगमध्ये आतापर्यंत हे ड्रायफ्रूट सर्व भरलेलं आहे. तर या बॅगमध्ये मी कपडे ठेवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये जे काही डेलिकेट आयटम असतील ते कपड्यांच्या मध्ये मी ठेवते. लिक्विड आयटम असतात ना त्याला प्लास्टिकने छान रॅप करा, bubble wrap bubble wrap paper येतो त्याने करा आणि त्याला ना चांगली त्याचे जे कॅप असतं त्याला सेलोटेप मारून टाकायची, म्हणजे ना ते लीक होण्याचे चान्सेस नसतात. आणि म्हटल्याप्रमाणे गेल्या वेळी की बॅग ज्या डायरेक्शनने उचलणार असतो ना त्या डायरेक्शनमध्ये बॉटल ठेवा, म्हणजे ते स्पॉईल होत नाही सगळीकडे. आणि ज्यावेळी मी भारतातून इथे आले ना त्यावेळी मी काही इंडियन करन्सी आपली, तिकडचे आमचे कार्ड्स वगैरे सर्व मी इथे घेऊन आली होती, जेणेकरून इथून गेल्या गेल्या आपल्याला जेव्हा पण गरज लागेल कुठे पे करायचं वगैरे असेल तर इझिली आपण लगेच करू शकतो. त्याच्यामुळे जेव्हा पण तुम्ही तिथून इथे येताय किंवा इथून तिथे जाताय तर दोन्हीकडची ना थोडी थोडी करन्सी आपल्या जवळ ठेवायची, which is very important, कारण आपण लगेच उतरल्या उतरल्या आपल्याला करन्सीची गरज लागू शकते. आणि त्याचबरोबर आहे ना केबिन बॅग मी ही घेणार आहे सोबतच. ह्याच्यामध्ये आहे ना जे काही इम्पॉर्टंट आपले डॉक्युमेंट्स असतात, आता मी इथे तिथे दोन महिने राहणार आहे तर माझे जे पण काही इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स मी इथे आणले होते येताना तर ते मला तिथे कधीही लागू शकतात, त्याच्यामुळे ते आपल्या केबिन बॅगमध्येच ठेवायचे. चुकूनही लगेज बॅगमध्ये कधी टाकू नका आपले डॉक्युमेंट्स, कारण कधी काही मिसप्लेस झालं तरी जे इम्पॉर्टंट आहे ना, तर मला असं वाटतं डॉक्युमेंटपेक्षा काही इम्पॉर्टंट नसू शकतं. एखादी वस्तू हरवली तर आपण परत घेऊ शकतो, पण हे रिकवर करणं डिफिकल्ट असतं. तर ते तुम्ही तुमच्या केबिन बॅगमध्येच घ्या. आणि केबिन बॅगमध्ये लिक्विड अलाउड नसतं, त्याच्यामुळे लिक्विड बॉटल्स काही ठेवू नका.
त्याच्यानंतर आता लास्ट मोमेंटला तयारी करून आम्हाला जे काय माझं पाऊच वगैरे भरायचं ना, हे सर्व सुद्धा मी लगेज बॅगमध्येच टाकणार आहे. तर ते सर्व सुद्धा मी इथे रेडी ठेवलेलं आहे. तर जे पण केबिन बॅग अजून पण मंदारचे येतील, लॅपटॉप बॅग वगैरे, तर ते सर्व आम्ही एकत्र ठेवू बाजूला. यानंतर लास्ट मोमेंटला आता जे जे भरायचं आहे फ्रीजमधलं, तर ते मी कसं तयारी करून ठेवली आहे ते दाखवते तुम्हाला. तर चला, तर आता फ्रीजमध्ये ना मी सर्व सर्व ऑलमोस्ट क्लीन केलेलं आहे. फक्त इथे मंदार जेव्हा आता येतील नेक्स्ट वीकमध्ये तर त्यांना खाण्यासाठीचे सगळे ड्रायफ्रुट्स इथे आहेत आणि ह्याच्यामध्ये तर ताक आहे आम्हाला आता जेवणासाठी. आणि बाकी फ्रीजमध्ये जे मला ठेवायचं आहे ना तेच मी ठेवलेलं आहे. बाकी सगळं क्लीन केलं आहे, कारण तसंच प्लॅन करून मी सांगितलं मी केलं होतं सर्व संपवायच्या हिशोबाने. आणि ही जी पिशवी दिसते ही संपूर्ण चॉकलेटची आहे, जे आता मला न्यायचे आहेत, तर म्हणून मी ती अशी रेडी ठेवली आहे, कारण चॉकलेट्स लास्ट मोमेंटला आता बॅगेत भरायचे आहेत. आणि त्याचबरोबर ट्रॅव्हलिंगमध्ये आर्विकला चॉकलेट लागतील तर त्याची एक वेगळी पॅकेट मी रेडी करून ठेवलेलं आहे, जे मी माझ्या केबिन बॅगमध्ये हे करेन, कारण मुलांना थोडंफार तर पाहिजेच, तरच ते शांत प्रवास करून देतात. आणि ऑलमोस्ट माझा आता रेडी रात्रीचा डिनरसुद्धा रेडी झालेला आहे. इन्स्टंट मी एखादी ग्रेव्ही आणि राईस केलेला आहे जेवणासाठी, कारण जेव्हा प्रवास असतो ना त्यावेळी आपल्याला नीट भूक नसते आणि जेवण जात नाही. आणि त्याचबरोबर आणखी काय काय नेणार आहे, तर इथे मी थोडंसं ना ड्राय स्नॅक्स घेतलेला आहे आर्विकला अधेमध्ये खाण्यासाठी, वेफ चॉ वेफर बिस्किट वगैरे. आणि छोट्याशा डब्यामध्ये ना मी शिरा बनवून ठेवला आहे, तो लास्ट मोमेंटला मी आता गरम करून घेणार. पण आम्हाला एअरपोर्टला लाऊंज ॲक्सेस आहे, त्यामुळे आम्ही तिथेच खाणार आहोत. पण तरीसुद्धा मी आर्विकसाठी यांना थोडंसं शिरा बनवून घेतला आहे, जो लास्ट मोमेंटला मी गरम करून निघेल, तर ते घेतलेलं आहे. आणि त्याच्यासाठी एक डिस्पोजेबल स्पून. तर या फार छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण मी तुम्हाला यासाठी सांगते ना की फार महत्त्वाच्या आहेत. तर तिकडचा स्टेपलर इकडे आणलाय, त्याच्यामुळे आता तिकडे शिफ्टिंग असल्यामुळे तिथं स्टेपलरसुद्धा लागेल. तर जे काही लागणार आहेत ना एखाद दुसऱ्या गोष्टी, ते काही हे आर्विकचं बॉटल क्लीन करायचं ब्रश आहे ते सुद्धा मी कॅरी केलं आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाचं म्हणजे आता जेव्हा आम्ही भारतात जातोय त्यावेळी फार हे सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचं ठरू शकतं. तर मी मिक्सरचं झाकण यासाठी घेतलेलं आहे, कारण ह्याचं एक्स्ट्रा रब्बर मला तिथून आणून ठेवायचे आहे तिथे, कारण रब्बर तुटतं किंवा काही होतं तर इथे लगेच इझिली ऑप्शन नसतात तरी, म्हणजे आणि आपल्या आपल्या मिक्सरच्या ब्रँडचं मिळेलच असं नाही. त्यामुळे मी यावेळी काय काय स्पेअर आयटम आणून ठेवणार आहे. तर हे मी मिक्सरचं झाकण कॅरी करते, याचं रब्बर आणणार आहे. त्याचबरोबर आता मी कुकर घासल्यावरती कुकरची शिट्टी आणि कुकरचा रब्बरसुद्धा कॅरी करणार आहे. मग मापासाठी मी त्याचा रब्बर आणि कुकर शिट्टी इथून घेऊन जाणार आणि सिमिलर घेऊन येणार आहे. आणि हा अडॅप्टर आहे, युनिव्हर्सल अडॅप्टर. जेव्हा पण तुम्ही बाहेर कुठेही, बाहेरच्या देशात कुठेही राहताना त्यावेळी हा अडॅप्टर खूप मस्त असतो तुम्हाला सगळीकडे घेऊन जाणं. बऱ्याच जणांना माहीत नसेल तर हा जो अडॅप्टर असतो थ्री पिन्सचा, जो आपल्या इंडियापेक्षा वेगळा असतो. तर बाहेर कुठेही जाताना इथे लिहिलेलं आहे, युरोपचं असेल तर तुम्हाला हा इकडचा पोर्शन यूज करायचा आहे. U S A, Japan, Australia, Thailand या सगळ्यांचे इथे पिन्स आहेत, इकडे इथे तुम्हाला यूज करायचं आहे. त्याच्यानंतर असे याचे पोर्शन्स आहेत वेगळे वेगळे जे तुम्हाला यूज करायचं असतं. तर हा अडॅप्टर खूप इम्पॉर्टंट. तर आता मला तो भारतात सुद्धा घेऊन जायचा आहे माझ्या चार्जरसाठी. तर अशी सर्व पॅकिंग केलेली आहे. थोडं थोडंसं तुम्हाला दाखवलं कारण की आता अजून थोडीशी बाकी आहे, ते करायचं आहे. तर आता आम्ही आमचं आवरू सर्व जेवण वगैरे आणि फायनल जे काय आहे पॅकिंग ते सर्व करू. पावणे आठची फ्लाईट आहे, त्याच्यामुळे आम्ही घरातून साडेचारला निघणार आहोत. मग आता मग लवकर उठून आम्हाला सर्व फ्रेश वगैरे व्हायचं आणि मग निघायचं आहे. तर साडेचारला आपल्याला गाडी येणार आहे घ्यायला. तर आता मंदार सांगतील की फॅसिलिटी आम्ही जी बुक केली आहे त्याबद्दल.
ओके, इकडच्या क्रेडिट कार्डवर आमच्याकडे फॅसिलिटी आहे, ज्यामध्ये एअरपोर्ट ट्रान्सफर फॅसिलिटी त्या क्रेडिट कार्ड प्रोव्हायडरकडून दिली जाते. त्यांचं टायअप असतं थर्ड पार्टीबरोबर. सो त्यामध्ये आम्हाला सिक्स टाइम्स विथ एका वर्षामध्ये अवेलेबल आहे फॅसिलिटी फ्री ऑफ कॉस्ट. तर ती आम्ही बुक केलेली आहे फर्स्ट टाईम. तर आमचा पण फर्स्ट एक्सपिरियन्स असणार आहे, तर तो पण आम्ही तुमच्याशी शेअर करूच विदिन this process उद्या मॉर्निंग. पण अशी आहे तर एक शॉफर आपल्या पिकअप लोकेशनला, म्हणजे आता या इन this केस या घरी येणार आहे सकाळी पिकअप करायला आणि तो आम्हाला एअरपोर्टला ड्रॉप करणार अलॉंग विथ आमचं सगळं सामान, जेवढा बॅगा आहेत ते सगळं त्यांना आधी डिस्क्रिप्शन द्यायचं असतं. तर तो तर ती सेम फॅसिलिटी आम्ही इंडिया एअरपोर्टला पण घेतलेली आहे.
आणि हां आणि सेम सर हां
तर जसं आम्ही तिथे लँड करणार, फ्लाईट डिटेल त्यांच्याकडे फॉर्ममध्ये भरून द्यायचे असतात आणि एक अप्रॉक्सिमेट टाईम द्यायचा असतो की पिकअप टाईम काय असेल किंवा पिक असा. तर तशीच इंडियामध्ये पण आम्हाला फॅसि फॅसिलिटी घेतली आहे. तर तिकडे पण आम्ही उतरल्यावर ड्रायव्हर आमच्या टचमध्ये राहील आणि मग तो आम्हाला ड्रॉप करेल घरी ठाण्याला.
हे सांगण्यामागचं तात्पर्य हेच होतं मंदार आणि माझं. जे पण इथे राहत आहेत आणि क्रेडिट कार्ड्स यूज करतायत तर तुम्ही नक्की तुमच्या क्रेडिट कार्डच्या ज्या आपण फॅसिलिटीज आहेत त्या चेक करा. तुम्ही सुद्धा ही जी सर्व्हिस आहे ती ऑप्ट करू शकता. बऱ्याच वेळापासून होती पण आम्ही आधी यूज नव्हती केली, तर ह्यावेळी आम्ही बुक केलेली आहे. नेहमी आम्ही फ्लाईट बुक करताना जेवण आहे की नाही ते बघतोच, पण यावेळी नाही आहे कारण की मी सांगितल्याप्रमाणे खूप फास्ट आम्ही सर्व बुक केलेलं आहे आणि जो ऑप्शन चांगला मिळाला तो आम्ही घेतला. पण आम्हाला लाऊंज ॲक्सेस असल्यामुळे आम्ही तिथे हवं ते खाऊ शकतो. इथे या एअरपोर्टला सुद्धा आणि मुंबईला उतरल्या उतरल्यावर सुद्धा जर गरज असेल तर.
तर त्याच्यामुळे आम्ही तो ॲक्सेससुद्धा यूज करणार आहे. तर तुमच्या क्रेडिट कार्डवरती ज्या काही फॅसिलिटीज असतात त्या तुम्ही चेक करा आणि जर असतील तुम्हाला तर नक्की युटिलाइज करा. तर भेटू आता पहाटे, ज्यावेळी आम्ही साडेचारला घरातून निघू तेव्हा. आणि मग इथून आमची भारतापर्यंतची जर्नी मी तुमच्यासोबत नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करेन. आणि आता लवकरच तुम्हाला माझे भारतातले व्लॉग्स बघायला मिळणार आहेत. तर आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope मी तुम्हाला सांगितलेली इन्फॉर्मेशन युजफुल राहील तुमच्यासाठी सुद्धा. पुन्हा भेटू इथे.
पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नवीन ब्लॉगमध्ये बाय बाय.
<laughs> याचं एक काहीतरी वेगळंच चाललेलं आहे. आमच्या पॅकिंगमध्ये तो स्वतःचे टॉईज पॅक करतोय, म्हणजे स्वतः स्वतःचं सगळं सेपरेट इंडियाला घेऊन जाण्यासाठी, आणि त्याला सेलोटेप मारतोय काय, म्हणजे त्याच्या आम आमचं बघून तो स्वतःचे टॉईजसुद्धा तसेच पॅक करतोय आणि बॅगमध्ये भरण्याचा प्रयत्न करतोय. पण ते मी पुन्हा उचलते आणि त्याच्या बॅगमध्ये टाकते, कारण ऑलरेडी त्याचे तिकडे भरपूर टॉईज आहेत जे इथे आणायचे आहेत काही त्यातले, आणि बाकी मी सर्व देऊन टाकणार आहे. इथे सगळे एवढा घेऊन येणं डिफिकल्ट आहे त्यामुळे. तर चला मग भेटू पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. तेपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या. बाय.